भरणे मामा 2009ला अपक्ष लढले. अपक्ष लढल्यानंतर 2012ला जिल्हा परिषदला अध्यक्ष होईपर्यंत 2.5 वर्षामध्ये ज्या माणसांनी त्यांना 87,000 मतदान दिलं, त्या माणसांच्या सुखदुःखासाठी माझं चॅलेंज आहे त्यांना आज ओपन की बाबा तुम्ही या 2.5 वर्षामध्ये इंदापूर शहरात आला का? तिथे इंदापूरमध्ये कुठं बगळे बसवले, कुठं डाळिंब बसवलं, ते काहीतरी म्हणतात ते 23 लाखाचं डाळिंब आहे, त्याचा कलर उडाला पत्र्याचं, ते त्याला भंगारात विकलं त्या डाळिंबाला तर 50,000ला कोण घेणार नाही, पण ते 23 लाखाचं डाळिंब. या अशा पद्धतीनं एक भ्रष्टाचाराची काहीतरी हद्द असते. ते असतील इथले जे अधिकारी आहेत, रस्त्याचे अधिकारी, ते आज PWDच्या अधिकाऱ्याकडे इथं 50-50 लाखाच्या गाड्यांमध्ये ते फिरतात. एवढा पैसा यांच्याकडे आला कुठून? आज हर्षवर्धन पाटील ज्या ठिकाणी पेरू विकत घेतील तिथं भरणेवा जाऊन पेरू विकत येतात. भरणेवा ज्या ठिकाणी चहा पितात त्याच गाड्यावर जाऊन ते हर्षवर्धन पाटील चहा पितात. असे जरी एकमेकाची नकल करत असतील तर एक कारखाना चालवला दुसऱ्याने कारखाना चालवला पाहिजे, एक दूध संघ चालवला दुसऱ्याने दूध संघ चालवला पाहिजे, एक संस्था चालवली दुसऱ्याने संस्था काढली पाहिजे. जे ह्यांचं ठरलेलं आहे.